आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
आणि खरी गोष्ट ही आहे प्रभू, की मी आपल्या मंत्र्यांच्या संमतीने आपल्या शरणार्थ ह्याच आशेने आलो आहे की लंकेच्या निर्दोष प्रजेच्या वतीनं आपल्याकडे दयेची भीक मागू. कोण्या एका पाप्याच्या पापामुळं साऱ्या प्रजेला हा दंड भोगावा लागू नये.
हे राक्षसकुल शिरोमणी विभीषणजी, मी वालीपुत्र अंगद आपल्याला प्रणाम करतो.
प्रणाम.
मला श्रीराम प्रभूंनी आपल्याला हे सांगायला पाठवलंय की प्रभूंनी आपल्या विनंतीवरून आपल्याशी भेट घ्यायला मान्यता दिली आहे. आता तुम्ही यावं, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
चलावं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
यावे. श्रीराम प्रभू आपली वाट पाहत आहेत.
धन्यवाद.
दुरून पाहुनी उभे जे भ्राता, नेत्रामधुनी चैतन्य येता. ram प्रभूची छबी धामा समही, राहे अवलोकी एकटक चरणांशी, एकटक चरणांशी.
हे नाथ, मी महाराज रावणाचा छोटा भाऊ बिभीषण आहे. हे देवतांचे रक्षका, माझ्यात सारे अवगुण आहेत. माझा जन्म राक्षस कुळात झाला आहे. माझं शरीर तामसी वृत्तीचं आहे, ज्याच्यामुळे स्वभावताच मला पापांची जवळीक करावीशी वाटते. हे सर्व असल्यानं मी आपल्या दर्शनासही पात्र नाही आहे.
तरीही आपली यशोगाथा ऐकून आपल्याला भेटायला आलो आहे. प्रभू, आपण शरणागत वत्सल आहात. ज्याला आपल्याला शरण येता येईल त्याला जन्ममृत्यूच्या भयापासून मुक्तता मिळते. प्रभू, मला महाराज रावणानं अपमानित करून लंकेतून हाकलून दिलं आहे. मी त्यांना अधर्म आणि अनितीपासून वाचवण्यासाठी ह्या गोष्टीवर भर दिला होता की देवी सीतेला सन्मानपूर्वक आपल्याकडे पोचतं करावं आणि लंका व लंकेतील निर्दोष प्रजेला युद्धातील संहारापासून वाचवलं जावं. परंतु त्यांनी कोणत्याच प्रकारे ऐकलं नाही. मी माझा मुकुटही त्यांच्या चरणांशी ठेवला होता. त्यांनी त्यालाही लाथ मारून दूर फेकून दिला. आता मी अपमानित आणि दुखावला जाऊन आपला परिवार, घर, संपत्ती सगळं सोडून आपल्याला शरण आलो आहे. प्रभू, आपण शरणागत वत्सल आहात. माझ्यावर राग नका धरू प्रभू. माझं रक्षण करा प्रभू, माझं रक्षण करा.
आपण आमच्या शत्रूला सोडून आमच्याकडे आला आहात. आता आपण आमचे मित्र आहात, तेव्हा मित्राचं स्थान ग्रहण करा.
स्वामी, मी तर एक सेवक व्हायला आलो होतो. आपण मला मित्राचं स्थान दिलं. मी याच्या पात्र नव्हतो.
ही आपली विनम्रता आहे आणि हीच आपली महानताही आहे लंकेश.
लंकेश? प्रभू, लंकेश तर यावेळी महाराज रावण आहेत. आपण एका शरणार्थीला ही संज्ञा कशी दिलीत?
रावण तर केवळ काही दिवसांसाठीच लंकेश आहे. त्याची पापकर्म त्याच्या सर्व शक्तींना क्षीण करून त्याच्या मृत्यूला खूप समीप घेऊन आली आहेत. तत्पश्चात लंकेचं राजसिंहासन आपल्याला सांभाळावं लागेल.
युद्धानंतर लंकेच्या प्रजेला एका धर्मपरायण राजाच्या द्वारे सुख आणि शांती देण्याची जबाबदारी जितकी आमची असेल तितकीच आपलीही असेल. तुमच्या प्रजेचं हित तुम्हाहून अधिक इतर कोणाच्या मनात असेल?
आणि खरी गोष्ट ही आहे प्रभू, की मी आपल्या मंत्र्यांच्या संमतीने आपल्या शरणार्थ ह्याच आशेने आलो आहे की लंकेच्या निर्दोष प्रजेच्या वतीनं आपल्याकडे दयेची भीक मागू. कोण्या एका पाप्याच्या पापामुळं साऱ्या प्रजेला हा दंड भोगावा लागू नये.
मित्रा, आम्ही तुझ्या प्रजावत्सलतेची प्रशंसा करतो. आम्ही तुला वचन देतो की आमच्या सेनेचा कोणीही सैनिक लंकेच्या कोणाही निर्दोष नागरिकास इजा नाही करणार. उलट माझी सेना तुमच्या प्रजेचं रक्षणच करेल. आम्ही केवळ त्यांचाच संहार करू जे युद्धाच्या इच्छेनं आमच्या समोर येतील.
मी लंका रहिवाशांच्या वतीनं कोटी कोटी धन्यवाद देतो. आपण आपल्या सेवकाबरोबर त्या सगळ्यांना निर्भय करून टाकलं. आपल्याहून मोठा दानशूर कोण असू शकेल? प्रभू, हीच दयाबुद्धी कायम ठेवा.
मित्रा, तू आमच्याकडे आश्रय मागायला आला आहेस. आम्ही तुला लंकेश म्हटलं आहे. आमच्या बाणाप्रमाणेच आमचे शब्दही अमोघ आहेत, जे खोटे नाही होऊ शकत. रावणानं तुझ्या मुकुटाला लाथ मारून दूर फेकला आहे. त्याच्याऐवजी आम्ही तुला राजमुकुट घालू.